आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पुणे शहरातील कल्याणीनगर परिसरात बेकायदेशीर पार्किंगच्या समस्येवर नियंत्रण मिळवण्यासाठी येरवडा वाहतूक विभागाने विशेष मोहीम राबवली. कल्याणीनगरमधील मुख्य व अंतर्गत रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात अनधिकृत पार्किंग होत असल्याने येथील नागरिकांना तसेच प्रवाशांना वाहतूक कोंडीचा त्रास सहन करावा लागत होता. या पार्श्वभूमीवर दिनांक 29 ऑगस्ट 2025 रोजी पुणे शहर पोलिसांनी कठोर कारवाई केली. या कारवाईचे मार्गदर्शन अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त वाहतूक शाखा हिम्मत जाधव यांनी केले. त्यांच्या सूचनेनुसार येरवडा वाहतूक विभागाच्या प्रभारी अधिकारी संगीता जाधव व पोलीस उपनिरीक्षक अक्षय कुमार गोरड यांनी आपल्या पथकासह कल्याणीनगर परिसरात विशेष पेट्रोलिंग मोहीम हाती घेतली. मोहिमेदरम्यान व्यावसायिक आस्थापनांच्या बाहेर तसेच सार्वजनिक रस्त्यावर पार्क केलेली अनेक वाहने आढळून आली. या वाहनांमुळे वाहतुकीला अडथळा निर्माण झाला असल्याचे स्पष्ट झाल्यानंतर पोलिसांनी तात्काळ कार्यवाही केली. एकूण 177 वाहनांवर नियमांनुसार दंडात्मक कारवाई करण्यात आली. यात चारचाकी व दुचाकी वाहनांचा समावेश असून दंड व इशारा देऊन संबंधितांना भविष्यात अशी पार्किंगची पुनरावृत्ती न करण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी पोलिसांनी स्थानिक नागरिक व व्यावसायिकांशी संवाद साधून सार्वजनिक रस्त्यावर बेकायदेशीरपणे वाहन उभे न करण्याची सूचना दिली. यामुळे वाहतुकीत अडथळा निर्माण होतो तसेच अपघाताचा धोका वाढतो, हेही त्यांना समजावून सांगण्यात आले. कल्याणीनगर सारख्या व्यावसायिक व निवासी भागात शिस्तबद्ध पार्किंगचे महत्त्व अधोरेखित करत पोलीस प्रशासनाने भविष्यात अशा मोहिमा सातत्याने राबवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. या कारवाईमुळे स्थानिक नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला असून वाहतूक कोंडीच्या समस्येत तात्पुरता आराम मिळाल्याचे जाणवले. पोलीस प्रशासनाच्या या पावलाचे स्वागत करताना नागरिकांनी सातत्याने अशा उपाययोजना व्हाव्यात अशी अपेक्षा व्यक्त केली.